राज्यातील पत्रकारांच्या मागण्यांसाठी मंगेश चिवटे मुख्यमंत्र्यांना साकडे घालणार. मुंबई येथून. राज्य सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली आहे, पण या सर्वांची पुरेपूर माहिती व पोहोचवणारे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार बांधवांच्या मागणीचा विचार करावा. आजपर्यंत कोणत्याच सरकारने यांचा विचार केला नाही, पण हे सरकार आमच्या मागण्या पूर्ण करणार यात शंका नाही. राजा माने. महाराष्ट्रातील पत्रकारांच्या मागण्या आणि राज्याचे डिजिटल मीडिया धोरण जाहीर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी आणि मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना साकडे घालणार आहेत. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी मंगेश चिवटे यांना मुख्यमंत्र्यांच्या संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाची प्रत सादर केली. पूर्वाश्रमीचे पत्रकार असलेल्या चिवटेंना पत्रकारांच्या प्रश्नाविषयी विशेष आस्था आहे. त्यांना त्यांची काळजीसुद्धा आहे. ज्येष्ठ पत्रकारांच्या शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समितीमार्फत दिल्या जाणाऱ्या सन्मान मानधन, पेन्शन व राज्याचे डिजिटल मीडिया धोरण या संदर्भात मुख्यमंत्र्यांना साकडे घालण्याचा शब्द ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांना दिला आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.